हे बघा, असा मध्ये मध्ये वारा पण येऊन जातो, पाऊस कमी तर नाही आहे बघा. नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. काल होती नागपंचमी, 29 तारखेला मी सकाळी उतरलो. उतरल्यानंतर मित्रांनो नागपंचमीला हे गावी यावंच लागतं आणि ह्या वेळेला काय मी मुंबईला जास्त वेळ नव्हतो, परंतु तुम्हाला माहिती आहे आपले व्हिडिओ ज्याप्रमाणे आले तर कुठे कुठे फिरलो हे तुम्हाला माहिती पडलंच असेल. आल्याच्यानंतर गावी काल नागपंचमीचं दर्शन, देवपूजा वगैरे सर्व झाले आणि जो आल्यापासून जो मित्रांनो पाऊस आहे तो कमी तर होत नाही. तर म्हटलं बघा तुम्हाला दाखवतो आता पाऊस अजून कसा चालू आहे तो बघा. बाकी तर तुम्हाला दिसतंय पाऊस काय कमी होत नाही आहे. तर म्हटलं एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवूया. तर बघा आता मित्रांनो तुम्हाला दाखवतो पुढे, पण या व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदम शांत वातावरण, ढगाळ वातावरण. हे आमची घरं आहेत बघा. तर झाडावर कशी रस्त्यावरती येऊन पडले आहेत हे बघा. एवढा पाऊस, वादळ तर एवढे नव्हते पण पावसामुळेच झाडं जास्त वगैरे खाली पडले आहेत हे बघा. आणि इकडचं वातावरण पण बघा आता कसं झालं आहे, किती सुंदर वातावरण आहे. आता भात बीत सर्व लावून झालं आहे हे बघा. आता तिकडे नाचणा लावला आहे तो दिसतंय, तो आत्ताच नाचणा लावून घेतला आहे. या इकडे पण नाचणाच आहे एका साईडला आणि एका साईडला भात लावलेला आहे. भात जरा व्यवस्थित झाला आहे आणि नाचणं आत्ताच लावल्यामुळे बघायचं आहे. हे बघा त्या साईडला नाचणं आहे. हे बघा हा नाचणं आहे, अजून काय त्याला जीव बरोबर लागला नाही, व्यवस्थित नाही झालं, पण भात बाकी छान झाले है ना.
बघा. आणि हा आमच्या इकडचा निसर्ग कसा वाटतं तुम्हाला तो बघा. ही आमची वाडी आहे, इकडे आतमध्ये आमची घरं दिसत आहेत. आहे ना वातावरण वगैरे किती छान वाटते बघा, खूप छान वाटतं एकदम इकडं सुंदर. ह्या इकडे जर तुम्ही बघितलात कंटिन्यू पाऊस चालू आहे. मला वाटत नाही पाऊस कधी कमी झालेला नाही, आणि जर झाला असेल तर मला वाटतं एखादा दुसरा कमी झाला असेल, पण पाऊस कमी बिलकुल झालेला नाही. पाऊस असाच कंटिन्यू चालू आहे. मला वाटलं मी मुंबईला जाऊन आल्याच्या नंतर तरी थोडा कमी असेल, परंतु पाऊस काय कमी झालेला नाही आहे, जसा आहे तसाच पाऊस आहे. तर मित्रांनो हा एक छोटासा व्हिडिओ गावाला आल्यामुळे म्हटलं एक छोटासा व्हिडिओ टाकूया. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाऊस बघा आता.